हक्काचं अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
सकल धनगर समाज खंडाळा तालुक्याच्या वतीनं तेवीस सप्टेंबर रोजी अहिल्यादेवी स्मारकाजवळ रस्ता रोको संपन्न. पंढरपूर येथे सुरू असलेल्या एस टी आरक्षण बजावणीसाठी राज्यव्यापी आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा म्हणून सकल धनगर समाज खंडाळा तालुक्याच्या वतीनं सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक लोणंद येथे बारा वाजून पंधरा मिनिटांनी रास्ता रोको करण्यात आला. कार्यक्रमास हनुमंतराव शेळके पाटील, रमेश धायगुडे पाटील, विठ्ठल शेळके पाटील, बबनराव शेळके पाटील, हर्षवर्धन शेळके पाटील, पवन धायगुडे पाटील, चंद्रकांत शेळके पाटील, दादा शेळके पाटील, लक्ष्मणराव शेळके पाटील, मस्को अण्णा शेळके पाटील व तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येनं उपस्थित होते. खबर_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
ही घोषणा केल्यानंतर महाराष्ट्रातून याला अतिशय उच्चांकी प्रतिसाद त्या ठिकाणी भेटत आहे. महाविकास आघाडीचं सरकार असो या महायुती महायुतीचं सरकार असो, दोन्ही सरकारनी समाजाला फसवण्याचं प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी केलेलं आहे. याचा निषेध म्हणून आज लोणंद या ठिकाणी अहिल्यादेवी स्मारक या ठिकाणी आम्ही हा रास्ता रोको करत आहोत. तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल जर नाही घेतली तर समाज बांधवांच्या भावना अधिक तीव्र होईल असे मी समाजाच्या वतीने सांगू इच्छितो. आणि दोन शब्द थांबवतो.
की काय मागणी ती खऱ्या अर्थाने की बाबा आता वर्गीकरण करण्याचा निकाल हा कोर्टाने दिलाय, तर त्याच्यानुसार केंद्राला देखील त्याला मान्यता दिली, तो राज्याच्या अखत्यारीत प्रश्न आहे. मग तुम्ही एस सी एस टी मध्ये आम्ही काय आदिवासी जे आहेत तर त्यांना त्यांच्या आरक्षणाला धक्क्यामध्ये लागतच नाहीये. जे आम्हाला एन टी सी म्हणून जे आम्हाला तुम्ही साडेतीन टक्के आरक्षण दिलंय ते एन टी सी मध्ये साडेतीन टक्के आमचं आहे असं ते फक्त एस टी मध्ये हे करा, मग ते एस टी मध्ये आम्हाला ए करा, बी करा, सी करा, पण ते साडेतीन साडेतीन टक्के आम्हाला अनुसूचित जमातीचं आरक्षण आमच्या हक्काचं मिळेल. त्याच्यामुळं आमच्या जे गेल्या अनेक वर्ष खऱ्या अर्थाने शिक्षणात, राजकीय असेल, सामाजिक याच्यामध्ये जे आमची जी पिछाड झाली ती आमच्या या आजच्या समाज बांधवाला, तरुण पिढीला इथून पुढच्या काळामध्ये त्याचा आम्हाला फायदा होईल. बरं, एवढी साधी सरळ गोष्ट असताना देखील फक्त सांगायचं की आज आदिवासी समाज, आज मी सकाळी बातम्या बघत होतो, आज झिरवाळ त्यांच्या अध्यक्षतेखाली काहीतरी आदिवासी प्रतिनिधीची बैठक चालली, आज न्यूजला सकाळी ती बातमी होती. मला सांगा, हे सरकार, मला माझं ऑब्झर्वेशन असं आहे, माझं मन मला सांगतंय की हे फक्त ते उपोषण करतात किंवा ते विरोध करतात म्हणून हे सरकार आपल्याला आरक्षणामधून वंचित ठेवतंय किंवा आपल्याला अधिकार देत नाही असं नाहीये.
आज त्यांच्यापेक्षा देखील आज आपण धनगर समाजाने गेल्या आयुष्यात खूप मोठमोठी आंदोलनं, खूप मोठी उपोषण केल्यात, मग त्याचं त्याची दखल कुठे आजपर्यंत घेतली तुम्ही? आज ते आदिवासी समाज रस्ता उतरतोय की धनगर समाजाला एस टी मध्ये तुम्ही आरक्षण देऊ नका, तर त्यांची दखल खऱ्या अर्थाने घेतल्यात. ह्याच्यामध्ये खरी गेम ही जे पिढीजात किंवा जे राज्यकर्ते आहेत खऱ्या अर्थाने जे घराणेशाही आहे ना, तर त्यांना याची भीती की हे जे हे जरी साडेतीन टक्के जरी आता नवीन ह्याच्यानुसार जरी मिळालं तरी हे राजकारणामध्ये यांच्या महाराष्ट्रात जागा आरक्षित होणार आहेत, त्यामुळं त्यांना जी भीती बसली तर ते आदिवासी विरोध करतात म्हणून नाही, यांनाच आपल्याला खऱ्या अर्थाने ते आरक्षण.
त्यांना आवाहन केलं होतं की आज लाक्षणिक आपण धरणे हा रास्ता रोको आपण सर्वांनी मिळून करावा. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी रास्ता रोको करत आहोत. आणि जर आपल्या मागण्या जर यांनी मान्य ह्या चार दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये, आज उद्याचाच विषय मला माझ्या माहितीप्रमाणे करतो म्हणले ते, जर केले नाहीत तर आपल्याला परत हनुमंतराव बसून काहीतरी एखादा निर्णय घ्यावा लागेल. याच्यापेक्षा अधिक न बोलता आपलं हे धरलेलं रास्ता रोको आपला या ठिकाणी आपण थांबवूया.
आमच्या खबर_गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.